चला, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या आवडत्या चॅनलमध्ये Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, बरेच दिवस झाला आपला व्हिडिओ आला नव्हता, कारण याचं कारण होतं मित्रांनो जरा घरी कामं जास्त चालू होते आणि आमच्याकडे जरा मित्रांनो लक्षात घ्या, आता नेटवर्कचा तर विषय आहे, पण आता पाऊस दोन तीन दिवस झाला खूप सारा पाऊस पडतोय आणि त्याच्यामुळे लाईट पण नव्हती मित्रांनो. काल रात्री लाईट आली आणि मोबाईल चार्ज केला आणि आपला आज व्हिडिओ टाकतोय मी. त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या, आता आपण लवकरच आज प्रयत्न करूया की आज लाईव्ह येत आहेत, आज जर नाही लाईव्ह आलं तर उद्या नक्की लाईव्ह येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सगळ्यात महत्वाची बातमी घेऊन आलोय का आपल्या दहावीच्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली त्या विद्यार्थ्यांचा निकाल कधी लागेल आणि निकाल लागल्यानंतर कोणत्या वेबसाईटवरती बघायचा, निकाल कसा बघायचा, किती वाजता लागेल, हे सगळं आपण डिटेलमध्ये काय करणार मित्रांनो याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. मोठी अपडेट तुमच्या समोर मी आता घेऊन आलोय. चला मित्रांनो, डायरेक्ट कुठलीही वेळ न वाया घालता मी व्हिडिओला सुरुवात करतोय. बघा काय मित्रांनो, आता लक्षात घ्या, तर महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळातर्फे यावर्षी फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्डच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या, बरोबर आहे. तर याच्यामध्ये काय झालं मित्रांनो, आता बारावीची परीक्षा पण लवकर झाली आणि दहावीची पण परीक्षा लवकर झाली. पण मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये का बारावीचा निकाल आपल्याला ऑलरेडी लागून गेलेला आहे, बरोबर आहे. त्यामुळे ते दहावीचे जे विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांना प्रतीक्षा आहे का आपला निकाल कधी लागू शकतो. बघा काय का आपला निकाल कधी लागू शकतो, तर याची पूर्ण डिटेल मध्ये तुम्हाला काय करणार मित्रांनो आता माहिती तुम्हाला देणार आहे. बघा काय आता दहावी बारावीचा निकाल कधी लागणार यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये मोठा संभ्रम होता का निकाल या तारखेला लागू शकतो, निकाल त्या तारखेला लागू शकतो. बऱ्याच जणांनी वेगवेगळ्या तारखा सांगितल्या होत्या, बरोबर आहे. पुढे बघा, पालकांना त्याच्या पाल्याच्या निकालाची काळजी लागलेली आहे. आता या संदर्भात शिक्षण मंडळाने स्पष्ट केले का बारावीचा निकाल हा रोजी लागलेला आहे, बरोबर आहे. समजा काय का पाच मे रोजी बारावीचा निकाल हा लागलेला आहे. पण आता मित्रांनो लक्षात घ्या, दहावीचा निकाल कधी लागणार आहे. बघा आता मी नीट तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतो. बघा मित्रांनो लक्षात घ्या, आता परीक्षा लवकर झाली, दहावीचा आपल्याला डेडलाईन दिली होती पाच किंवा सहा तारीख दिली होती, त्यामध्ये निकाल लागून गेला आपल्याला. आता मित्रांनो लक्षात घ्या, दहावीचा निकाल हा कधी लागू शकतो तर पंधरा मे रोजी, लक्षात घ्या पंधरा मे ते वीस मे मध्ये काय लागू शकतो मित्रांनो, तुमचा हा निकाल हा शंभर टक्के लागू शकतो. बघा मित्रांनो पूर्ण आपण डिटेलमध्ये बघूया आता. बघा काय का दहावी बारावीच्या महाराष्ट्रामध्ये नऊ विभागांमध्ये काय मुंबई, पुणे, नागपूर, अमरावती, लातूर, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नाशिक व कोल्हापूर येथे परीक्षा घेण्यात आल्या होत्या आणि या परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दरम्यान झाल्या होत्या, बरोबर आहे. बघा मग आता पुढे काय विद्यार्थी मित्र लक्षात घ्या, बारावीचा निकाल बघा आता लागलेला आपल्याकडे, बरोबर आहे. बारावीचा निकाल हा ऑलरेडी लागलेला आहे, पण दहावीचा निकाल हा कधी लागू शकतो ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. बघा मग काय सांगितले बोर्डाने, बघा लक्षात घ्या का बोर्डने सांगितले का मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच पंधरा मेच्या आत दहावीचा निकाल जाहीर करेल अशी अपेक्षा आहे. काय का पंधरा मे रोजी तुमचा हा निकाल जाहीर होऊ शकतो मित्र, लक्षात घ्या एकदम. काय पंधरा मे ला तुमचा निकाल लागू शकतो अशी अपेक्षा आहे, कारण श-, शासनाने सांगितलेले का जर दा-, बारावीचा निकाल हा सहा मे ला दिला तर त्यांनी पण तो निकाल पाच ला लागला, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय सांगितलं मित्रांनो का पाच नंतर सहा झाले, त्याच्यानंतर दहावीचा निकाल हा पंधरा मे दिलेली तारीख त्यांनी, कदाचित निकाल हा दहा, पंधराच्या अगोदर पण लागू शकतो, पण फिक्स डेट मित्रांनो लक्षात घ्या तर ही पंधरा मे येऊ शकते बघा. आणि जर याच्या संदर्भात काय अपडेट असेल ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती नक्की मिळून जाईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओला पण लाईक करून द्या. जे जे नवीन अपडेट येणार ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध असेल, बरोबर आहे. आता निकाल कुठे बघायचा मित्रांनो लक्षात घ्या, काय निकाल कुठे बघायचा. आता बोर्डाच्या वेबसाईटवरती जर एकदा निकाल आला का या तारखेला निकाल आहे, पंधराला निकाल आहे, चौदाला निकाल आहे किंवा वीसला निकाल आहे, तुम्हाला मी लगेच टायमिंग वरती तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. निकाल कसा बघायचा ते पण आपण लाईव्ह चेक करणार आहे. आता सगळ्यात पहिले काय करा, का ज्या वेबसाईट त्या लक्षात ठेवा का कोणकोणत्या वेबसाईट तुम्ही त्याच्यावरती निकाल बघू शकता. बघा Maha S S C board dot in, Maha result dot N I C dot in, H S C result dot M K C L dot O R G, बरोबर आहे. ह्या वेबसाईट त्याच्यावरती तुम्ही निकाल तुमचा बघू शकता. त्यानंतर काय M S B S H S C dot co dot in याच्यावरती तुम्ही तुमचा निकाल बघू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर M H S S C dot A S C dot in, S S C board Pune dot in, S S C result dot M K C L dot O R G या साऱ्या खूप साऱ्या वेबसाईट आहे याच्यावर तुम्ही निकाल बघू शकता. आणि निकालामध्ये तुम्हाला मित्रांनो लक्षात घ्या का पूर्ण अपडेट तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण अपडेट बघून घेतले का दहावीचा निकाल हा कधी लागू शकतो, आपल्याला याच्यामध्ये काय केले आपण का बघून घेतले. ठीक आहे, लक्षात घ्या पंधरा मे पर्यंत तुमचा हा निकाल शंभर टक्के लागू शकतो. आणि जे विद्यार्थी मित्रांनो आपण लाईव्हचा आपला प्रयत्न होता मित्रांनो, वातावरण खूप खराब आहे इकडं, लाईट नव्हती त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला, पण लवकरच आपण आज प्रयत्न करूया. आज मोबाईल चार्ज आहे, आज प्रयत्न करूया की लाईव्ह येण्यासाठी बघूया. आज जर नाही जमलं तर उद्या शंभर टक्के आपण लाईव्ह यायला प्रयत्न करूया. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो चॅनलवरती अपडेट राहा, सबस्क्राईब पण करून द्या. व्हिडिओ आवडला व्हिडिओला एकदा छोटासा लाईक करा आणि एकदा छानशी एक कमेंट करा. ठीक आहे, भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.